मग येताना विजापूर, पंढरपूर, तुळजापूर, गाणगापूर, शिखर शिंगणापूर आणि वाई हे रस्त्यात लागणारे आपल्या हिंदूंची देवळं, खानानं मंदिरं तोडलेत, मूर्त्या जात्यात भरडल्यात, रक्ताचा अभिषेक केला गायीच्या रक्ताचा. जिथे नद्या लागल्या तिथे गायी कापल्या. हिंदू होते त्यांना जबरदस्ती पकडले, कन्वर्ट केले. महाराष्ट्रामध्ये हिंदूंच्या स्त्रिया पळवल्या, जाळपोळ चालू केली, धुमाकूळ घातला, एवढे अत्याचार केले. आणि अफजल खान गडावर खलिता काय पाठवतोय? शिवाजी राजाबरोबर तह करायला येतोय, एका मित्रासारखं भेटायला येतोय. भेटायला येणारा माणूस या पद्धतीने येत नाही. राजे खानाला ओळखून होते. तो असा असताना शिवरायांनी जावळीत यायला परवाना दिला. याला परवाना मिळाला. बारा हजार सैन्य घेऊन बेफिकर होऊन जावळीच्या जंगलामध्ये तो घुसलाय. तो आणि त्याचं सैन्य जंगलामध्ये आलंय आणि आपल्या मावळ्यांनी या जंगलातनं परतीच्या सगळ्या वाटा बंद केल्या. खानाच्या फौजेला चारी बाजूने वेढा दिलाय. खान भेटायचं म्हणत होता. मग याच गडाच्या पायथ्याला जंगलामध्ये राजांनी भेटीसाठी शामियाना उभारलाय. राजे गडावरनं त्याला भेटायला गेले, अंगाला शील करून. शील म्हणजे काय? चिलखत, जिरोटोप, बिचवा आणि हातामध्ये घातलेत वाघाची नखं. दोन कारणं महत्वाची आहेत. अफजल खान हत्तीला ताब्यात करेल एवढी त्याच्याकडे ताकद. मग जेवढा ताकदीला आहे ना तेवढा उंचीला अफाट आहे. अहो खानाची हाईट काय होती? सव्वा सात फूट स्वतःची उंची आहे. शिवाजी राजे उंचीला कमी आहेत, सव्वा पाच फूट. महाराज गनिमी काव्यानं लढायचे. शामेनामध्ये भेट कशी झाली हा इतिहास सरांनी मॅडमनी आपल्याला शिकवलाय, त्यामुळे मला खोलात जाऊन सांगायची गरज नाही. खानानं काय केलंय, राजांना मित्रासारखं गळा भेटीला बोलवले. राजे उंचीला कमी आहेत याचा फायदा घेऊन त्याने गळा भेटीला बोलवलं. राजांची मान डाव्या बगलेमध्ये जोरात दाबण्यात आले. चाकूपेक्षा मोठी कठ्यार शिवरायांच्या डोक्यावर आणि पाठाणीवर खानानं कठ्यारीनं वार केलाय. जिरोटोपाणी चिलकत होतं, राजे वाचले. मग त्याच वेळेला शिवाजी राजांनी त्याच्या पोटामध्ये बिचवा खुपसलाय. वाघनखाने त्याचा आतडी पोतळा बाहेर पाडून वध केलाय तो गडाच्या पायथ्याला. अहो या जंगलामध्ये घायाळ झालेला हत्ती ओरडतोय असा अफजल खान ओरडायला लागलाय. शामेनामध्ये झालेला गोंधळ, शामेना बाहेर उभा असलेला त्याचा अंगरक्षक आहे सय्यद बंडा, त्याला चाहूल लागली. आतमध्ये काहीतरी घडलंय. मागच्या बाजूने बंडा धावत आत आला. या बंडाने काय पाहिलं, एखादं टरबूज एखादं कलिंगड फुटावं असं खानाचं पोट फुटलंय, आतड्या बाहेर निघाल्यात, तो जमिनीवर पडलाय आणि आपल्या समोर शिवाजी राजे बाहेर चाललेत. मग मागून आलेला बंडा याने कोणत्याही गोष्टीचा विचार न करता कमरेची तलवार काढली. राजांच्या पाठाणीवर बंडा तलवारीचा वार करणार, शिवरायांचा अंगरक्षक आतमध्ये दाखल झालाय. जातीने न्हावी आहे आणि दानपट्ट्यामध्ये हुशार. नाव आहे जीवा महाल्या सपकाळ. या जीवा महाल्याने काय केले, डोळ्याची पात लवते ना लवते तर सय्यद बंडाचा तलवारीचा उजवा हात मनगटापासून वरच्यावर उडवलाय आणि दुसऱ्या घावात या बंडाला उभा चिरलाय. मग मराठीमध्ये एक म्हण घडले, होता जुवा म्हणून वाचला शिवा. दोन प्रमुख व्यक्ती एका घरामध्ये एका शामियानामध्ये मारल्या. अहो खानाचं बारा हजार सैन्य जावळीत आहे. सैन्य आलंय कुठनं? विजापुरातनं. या लोकांना डोंगराळ भागाचा अंदाज नाही. ज्या वेळेला मराठ्यांबरोबर लढाई झाली, दुपारी एक वाजल्यापासून संध्याकाळी पाच वाजेपर्यंत जावळीच्या जंगलामध्ये रक्ताच्या नद्या वाहिल्या. मराठ्यांनी खानाचं सैन्य कापलंय किती? एक दोन हजार नाही, तब्बल अकरा हजार. एक हजार सैन्य आणि खानाचा मुलगा फाजल खान होता. या जावळीच्या लढाईतनं विजापूरला पळालाय. मी तुम्हाला आधीच म्हटलं, हा गड बांधला, याला काही नाव ठेवलं नाही. गड बांधल्यावर गडाच्या पायथ्याला अफजल खानाला मारलंय. ज्या वेळेला अफजल खानाला मारलं त्यावेळेला आपल्या हिंदूंना विजय मिळाला. खेड्यापाड्यात राहणारी आपली जुनी लोक विजयाला प्रताप मिळाला म्हणतात. म्हणजे अफजल खानाला मारून छत्रपतींचा प्रताप झाला म्हणून या गडाचं नाव ठेवलं ते प्रतापगड. या दगडामध्ये गुहा आहे, हे आजूबाजूला कुठे उघडत नाही. भेटीच्या आधीचं नियोजन आहे. खानाला भेटायच्या आधी राजाने गुहा बनवले. ज्या दिवशी भेटायला गेले त्या दिवशी निवडक मावळे लपवून गेले. गडाचा दरवाजा जवळ आहे. भेटीमध्ये अफजल खानानं राजांना मारलं आणि गड जिंकायला इकडे येऊन पोचला तर आपल्या लोकांनी त्याला गनिमी काव्याने इथं खलास करायचं. खान गडावर पोचू नये याचं पूर्ण नियोजन करून राजा गडाच्या बाहेर गेले. या गुहेचा परत काय वापर झाला नाही. ही गुहा अजून पुढपर्यंत होती. हा डोंगर पुढे होता. गव्हर्नमेंटनं गाडीचा रोड केला, घोडे जायचे तिकडे पायऱ्या झाल्या. हे बदल आपल्या काळात झाले. मग हा डोंगर तोडण्यात आला आणि दगडी माती टाकून ही गुहा आता बुजवण्यात आली. एक गोष्ट लक्षात घ्या, चारशे वर्षापूर्वी शिवरायांनी गडाच्या पायथ्याला अफजल खानाला मारला आणि त्याच वेळेला कवी भूषणानं एक काव्य लिहिलं. अहो आज आपल्या मराठ्यांची आणि आपल्या महाराष्ट्राची हकीकतच ती आहे. काशी की कला जाती मथुरा में मस्जिद होती, काशी की कला जाती मथुरा में मस्जिद होती, अगर ना होते शिवाजी तो सबकी सुन्नत होती. हा इतिहास आपल्या महाराष्ट्राचा आहे. जिकडे अफजल खानाला मारला, तुम्ही मागच्या वर्षी टीव्हीला न्यूज पाहिली असेल, प्रतापगडाच्या पायथ्याला असलेल्या अफजल खानाच्या कबरीच्या वरचं जे बांधकाम आहे, ज्या अनधिकृत होतं, शिंदे सरकारच्या काळात सगळं तोडण्यात आलं. मग खानाला मारला कुठे, भेट झाली कुठे? काही लोकांनी आता पाहिलंय, इथून पाहिल्यावरती भेटीची जागा दिसते पहा, ते काम चालू आहे ना. लाईटच्या खांबाजवळ दोन कबर आहेत. बॉडीच्या हिशोबाने मोठी आहे ती अफजल खानाची आहे, लहान आहे ती सय्यद बंडा. दोघांना तिथं मारले आणि दोघांच्या कबरी तिकडे बांधल्या. काही लोकांनी शिवरायांनी अफजल खानाला मारलं आणि त्याची कबर बांधली. कारण दोन. पहिलं कारण महत्वाचं आहे, राजे प्रत्येक धर्माचा आदर करायचे. शिवरायांनी जगाला दाखवले मेल्यानंतर वैरत्व संपलं म्हणून त्याच्या बॉडीची इज्जत केली, त्याची बॉडी फेकली नाही. हे पहिलं कारण. दुसरं कारण असं आहे, ज्या पद्धतीनं खान आपल्या हिंदूंच्या स्वराज्यावर चाल करून आला, या पद्धतीने इथून पुढे जो कोणी येईल त्याचे परिणाम हे होतील. ते दाखवायला राजांनी कबर बांधली आणि आपल्या काही पुढाऱ्यांनी मतं मिळावी म्हणून त्याला देव केला, बाकी काही नाही. चला.